वास्तुपुरुष हा आग्नेय कोपऱ्यामध्ये निक्षेपित करावा असा नियम आहे, पण कधी कधी गुरुजींच्या चुकीने तो इतर दिशेनं निक्षेपित केला जातो आणि त्याचे निश्चितच विचित्र परिणाम पाहायला मिळतात. ईशान्य कोपऱ्यात ईश्वरी आवकृपा, नैऋत्य कोपऱ्यामध्ये आजारपण, वायव्य कोपऱ्यामध्ये कोर्ट कचेरी, उत्तर मध्य दक्षिण मध्य धनाचा आरोग्याचा नाश, पूर्व मध्य बदनामी आणि पश्चिम मध्य अशांतता असे त्याची फळं आहेत. मग हा वास्तुपुरुष कोणत्याही खोलीच्या किंबहुना संपूर्ण घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये औदुंबराच्या पेटीमध्ये पालथा निक्षेपित केला जातो. त्याच्याबरोबर पंचरत्न असतात, ध्रुव प्रतिमा भटजीस दान दिली जाते, त्याच्याबरोबर काठी देखील असते, पंचरत्न, त्याच्याचबरोबर 7 ठिकाणची माती, समुद्राचा फेस आणि शेवाळ असं सर्व त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये हा वास्तुपुरुषाबरोबर ती निक्षेपित केलं जातं, म्हणजे पुरलं जातं. शास्त्रशुद्ध पद्धतीने अग्निसन्निध अशा प्रकारचा वास्तुशांती केलेला वास्तुपुरुष तुमच्या घराला शांत ठेवतो आणि आनंद देतो.